इयत्ता सातवी सामान्य विज्ञान पाठ सातवा गती बल व कार्य. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. स्थिर, शून्य, बदलती, एक समान, विस्थापन, वेग, चाल, त्वरण. स्थिर परंतु शून्य नाही, वाढते. अ जर एखादी वस्तू वेळेच्या समप्रमाणात अंतर कापत असेल तर त्या वस्तूची चाल टिंबटिंब असते, एक समान. आ जर वस्तू एक समान वेगाने जात असेल तर तिचे त्वरण टिंबटिंब असते, शून्य. ई टिंबटिंब ही राशी अदिश राशी आहे. चाल. ई टिंबटिंब म्हणजे विशिष्ट दिशेने एकक कालावधीत वस्तूने कापलेले अंतर. वेग. दोन. आकृतीचे निरीक्षण करा व प्रश्नांची उत्तरे द्या. सचिन आणि समीर मोटरसायकलवरून ए या ठिकाणाहून निघाले. बी या फाट्यापाशी वळून सी येथे काम करून सी डी मार्गे ते डी या फाट्याशी आले व पुढे ई येथे पोहोचले. त्यांना एकूण एक तास एवढा वेळ लागला. त्यांचे ए पासून ई पर्यंतचे प्रत्यक्ष कापलेले अंतर व विस्थापन काढा. त्यावरून चाल काढा. ए पासून ई पर्यंत ए ई या दिशेने त्यांचा वेग किती होता? या वेगाला सरासरी वेग म्हणता येईल का? आपणाला या प्रश्नाची उत्तरे द्यायची आहेत, ती आपणाला पुढील प्रमाणे सांगता येतील. ए पासून ई पर्यंतचे प्रत्यक्ष कापलेले अंतर बरोबर ए बी अधिक बी सी अधिक सी डी अधिक डी ई बरोबर तीन अधिक चार अधिक पाच अधिक तीन बरोबर पंधरा किमी. दोन. ए पासून ई पर्यंतचे विस्थापन ए बी अधिक बी डी अधिक डी ई बरोबर तीन अधिक तीन अधिक तीन बरोबर नऊ किलोमीटर. चाल बरोबर अंतर भागिले वेळ पंधरा भागिले एक बरोबर पंधरा किमी प्रति तास. वेग बरोबर विस्थापन भागिले वेळ नऊ भागिले एक बरोबर नऊ किमी प्रति तास. पाच. मिळालेला वेग हा पूर्ण प्रवासाचा आहे म्हणून या वेगाला सरासरी वेग म्हणता येईल. प्रश्न तीन, खालील ए गटामधील शब्दांची जोड योग्य जोडी बी व सी गटातून निवडा. ए बी सी. ए मध्ये कार्यबल विस्थापन न्यूटन मीटर जूल आणि सी मध्ये आहे अर्ग सेमी डाईन. आपणाला याची जोडी लावायची आहे कार्य जूल अर्ग, दुसरा आहे बल न्यूटन डाईन आणि तिसरं विस्थापन मीटर आणि सेंटीमीटर.
चार. तारेवर बसलेला पक्षी उडून एक गिरकी घेऊन पुन्हा बसलेल्या जागी येतो. त्याने एका गिरकीत कापलेले एकूण अंतर व त्याचे विस्थापन याबाबत स्पष्टीकरण द्या. उत्तर, एक पक्षी गिरकी घेऊन पुन्हा बसलेल्या जागी परत येतो. पक्ष्याने एका गिरकीत कापलेले एकूण अंतर बरोबर एका गिरकीच्या मार्गाची लांबी होय. दोन. पक्षी मूळ जागी परत येतो. पक्ष्याचे विस्थापन बरोबर शून्य. पाच. बल, कार्य, विस्थापन, वेग, त्वरण, अंतर या विविध संकल्पना तुमच्या शब्दात दैनंदिन जीवनातील उदाहरणासह स्पष्ट करा. उत्तर, बल. वस्तूवर बल लावले असता वस्तूची गती, दिशा, आकारमान इत्यादी बदलते. दोन. बल ही सदिश राशी आहे. तीन. बलाचे एस आय पद्धतीत एकक न्यूटन एन आहे. कार्य. कार्य बरोबर बल गुणिले विस्थापन. दोन. कार्य ही अदिश राशी आहे. कार्याचे एस आय पद्धतीतील एकक जूल आहे. विस्थापन वस्तूने एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणापर्यंत सरळ रेषेत कापलेले अंतर म्हणजे विस्थापन होय. दोन. विस्थापन ही सदिश राशी आहे. विस्थापनाचे एस आय पद्धतीतील एकक मीटर आहे. दोन. वेग ही सदिश राशी आहे. वेगाचे एस आय पद्धतीतील एकक मीटर प्रति सेकंद आहे. त्वरण. वेगातील बदलाला त्वरण म्हणतात. त्वरण ही सदिश राशी आहे. त्वरणाचे एस आय पद्धतीतील एकक मीटर प्रति सेकंद वर्ग आहे. अंतर. एखाद्या वस्तूने प्रत्यक्ष कापलेल्या मार्गाची लांबी म्हणजे अंतर होय. दोन. अंतर ही अदिश राशी आहे. सहा. एका सपाट व गुळगुळीत पृष्ठभागावर एक चेंडू ए पासून डी कडे घरंगळत जात आहे. त्याची चाल दोन सेमी प्रति सेकंद इतकी असून बी येथे आल्यावर मागील बाजूने सी पर्यंत त्याला सतत ढकलले. सी पासून डी येथे गेल्यावर त्याची चाल चार सेमी प्रति सेकंद झाली. बी पासून सी पर्यंत जाण्यासाठी चेंडूला दोन सेकंद वेळ लागला, तर बी व सी दरम्यान चेंडूचे किती त्वरण होते?
उत्तर, चेंडू ए पासून बी पर्यंत जाताना चेंडूची चाल दोन सेमी प्रति सेकंद आहे, म्हणून बी बिंदूला चेंडूचा वेग दोन सेमी प्रति सेकंद आहे. बी पासून सी पर्यंत चेंडूला सतत ढकलले. सी पासून डी पर्यंत चेंडूवर कोणतेही बल लावलेले नाही. सी पासून डी पर्यंत चेंडूचा वेग चार सेमी प्रति सेकंद आहे, म्हणून सी बिंदूला चेंडूचा वेग चार सेमी प्रति सेकंद आहे. म्हणून बिंदू बी व बिंदू सी दरम्यान वेगातील बदल चार वजा दोन बरोबर दोन सेमी प्रति सेकंद आणि बी सी हे अंतर चेंडूने दोन सेकंदात पार केले. आता बी व सी दरम्यान चेंडूचे त्वरण बरोबर वेगातील बदल भागिले वेळ चार वजा दोन भागिले दोन बरोबर दोन भागिले दोन बरोबर एक सेमी प्रति सेकंद. प्रश्न सात, खालील उदाहरणे सोडवा. अ, एकसारख्या वेगाने चाललेल्या मोटारीला थांबवण्यासाठी एक हजार न्यूटन बल लावले तरीही मोटार दहा मीटर अंतर चालून थांबली. या ठिकाणी कार्य किती झाले? येथे बल बरोबर एक हजार न्यूटन, बल व विस्थापन यांची दिशा विरुद्ध आहे, म्हणून विस्थापन बरोबर वजा दहा मीटर. सूत्र कार्य बरोबर बल गुणिले विस्थापन, एक हजार गुणिले वजा दहा बरोबर वजा दहा हजार जूल. आ वीस किलोग्रॅम वस्तुमानाची गाडी सपाट व गुळगुळीत रस्त्यावरून दोन न्यूटन इतके बल लावल्यावर पन्नास मीटर सरळ रेषेत गेली, तेव्हा बलाने किती कार्य केले? उत्तर, येथे बल बरोबर दोन न्यूटन, विस्थापन बरोबर पन्नास मीटर. सूत्र कार्य बरोबर बल गुणिले विस्थापन, दोन गुणिले पन्नास म्हणजे शंभर. बलाने केलेले कार्य शंभर जूल.